फार सुंदर अशी संकल्पना मॅडमनी ज्वेलर्सच्या माध्यमातून सांगितली. भिशीच्या संदर्भात बोलल्या, दागिन्यांची खरेदी विक्री आणि दागिन्यांचं हॉलमार्कचे दागिने घ्यावेत हा एक बेस्ट सल्ला दिला आहे. सुंदर असं बाफना ज्वेलर्सचं दालन आपल्या भोसरीमध्ये मंकीकर हॉस्पिटलच्या जवळ आहे आणि दुसरं एक दालन आहे ते चऱ्होली फाटा, सर्वांना माहिती आहे. चऱ्होली फाट्याजवळ एक भव्य शोरूम आहे, वातानुकूलित ए सी शोरूम आहे. आपण नवीन वर्षामध्ये किंवा या दोन तीन दिवसामध्ये आपल्याला वेळ भेटेल तसं आपण जरूर व्हिजिट करा. दागिन्यांची क्वालिटी, शुद्धता आणि डिझाईन्स बाफना ज्वेलर्स अग्रेसर आहे. बाफना ज्वेलर्सचं नाव मार्केटमध्ये एक नंबरला आहे आणि Bafna jewellers B S I mark, B S I लॅबचे हॉलमार्कचे दागिने विकते, त्यामुळे दागिन्यामध्ये घट नाही, क्वालिटी शुद्धता एक नंबर आहे. अत्यंत प्रशस्त असं दा दालन आहे, दागिन्यासाठी प्रसिद्ध आहे बाफना ज्वेलर्स. चला तर मंडळी, आता कार्यक्रमाला सुरुवात करूया होम मिनिस्टर खेळची. आता होम मिनिस्टरचा पहिला खेळ सुरू होत आहे तळ्यात मळ्यात. मी विनंती करतो की बारा महिलांनी व्यासपीठावर यायचं आहे. कार्यक्रमाला आपण सुरुवात करीत आहोत. ज्या इंटरेस्टेड असतील त्या बारा महिलांनी व्यासपीठावर यायचं आहे. पहिला गेम आहे तळ्यात मळ्यात.